आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
बावीस तोळे बनावट सोने तारण ठेवून आठ लाख शहाऐंशी हजाराची फेडरल बँकेची फसवणूक, तिघांवर कुरळप पोलिसात गुन्हा दाखल. तांदुळवाडी तालुका वाळवा येथील फेडरल बँकेत दोनशे सोळा पॉईंट छत्तीस ग्रॅम वजनाचे बनावट सोने तारण ठेवून आठ लाख शहाऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी बँकेचे मॅनेजर राजकुमार शंकर शेरेकर यांनी प्रदीप रघुनाथ गाताडे राहणार गोटखिंडी तालुका वाळवा, प्रमोद तानाजी चौगले राहणार तांदुळवाडी तालुका वाळवा, शुभम प्रभाकर वडार वडार गल्ली राहणार कुरळप तालुका वाळवा जिल्हा सांगली या तिघांविरुद्ध शनिवार दिनांक एकवीस रोजी कुरळप पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तक्रार अर्जात म्हटले आहे की वरील तिघांनी दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस ते एकोणीस दहा दोन हजार तेवीस या कालावधीत एकूण दोनशे सोळा पॉईंट छत्तीस ग्रॅम वजनाचे बनावट सोने तारण ठेवून फेडरल बँकेची फसवणूक केली आहे. यामध्ये प्रदीप गाताडे याने त्रेपन्न पॉईंट पंचवीस ग्रॅम वजनाचे बनावट सोन्याची चेन व ब्रेसलेट ठेवून बँकेकडून दोन लाख पंधरा हजार रुपये घेतले, तर प्रमोद चौगुले याने साठ पॉईंट शहाऐंशी ग्रॅम वजनाचे बनावट सोन्याचे दोन चेन तारण ठेवून दोन लाख पन्नास तर शुभम प्रभाकर वडार याने एकशे दोन पॉईंट वीस ग्रॅम वजनाच्या तीन बनावट सोन्याच्या चेन तारण ठेवून चार लाख एकोणतीस हजार रुपये बँकेकडून घेतले. असे एकूण दोनशे सोळा पॉईंट छत्तीस ग्रॅम वजनांचे बनावट सोने ठेवून वरील तिघा संशयितांनी वेळोवेळी आठ लाख शहाऐंशी हजार रुपयांची बँकेची फसवणूक केली असल्याचे फेडरल बँकेचे मॅनेजर राजकुमार शंकर शेरेकर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. अधिक तपास कुरळप पोलीस करीत आहेत.